हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. चला, तू म्हणसान काय चाललंय, तर तीन वाजलेत. गुड आफ्टरनून, गुड मॉर्निंग संपलं. आणि हो का इकडं राडा स्वयंपाक. तुम्ही म्हणता स्वयंपाक अस्मिताई ही कुठला वेळ आहे तीन वाजता स्वयंपाक करायचा? तर <coughs> सकाळचा वेगळा, दुपारचा वेगळा आणि संध्याकाळचा वेगळा झाला. आजचा दिवस आहे, उद्या सुट्टी, रविवार आहे ह्यांना. मग नंतर न फशीप. मस्त अशी सकाळी बनवली होती भोपळ्याची भाजी, आता बनवली ह्यांना डब्याला भेंडीची भाजी. ओ थांब, तुला दावते थोड्या वेळाने. तव्यात मस्तपैकी गरमागरम चपात्या केल्या आणि त्यासोबत भेंडीची भाजी. ही दुपारचा डबा आता झाडून काढायचं, भांडी घासायचं, जेवायचंय मला अगोदर, पण उशीर झाला आज जरा, म्हणून मग आधी आवरूनच घेतलं. आणि मग म्हणलं परत तू येऊ नको बाळा इकडं, घसरशील. खिचडी खा की. आ ह्यांचा डबा आहे तर असू द्या, घेते भरून. तुम्हाला परत ना व्हिडिओ काढते शुभ्राचा आणि माझा अजून. ये बाळा, चला. तर व्हिडिओ बंद केलता आपण, ते आता चालू केला बघा. चकाचक लगेच आवरण असतं, लगेच पुसायचं, झाडायचं, अजिबात थोडं सुद्धा इकडं तिकडं होऊन देत नाही. तर काल ह्यांनी केळं आणली होती, आईला सफरचंद आणलं, तिकडे ठुले ते. कसं आहे दूध, गाईचं दूध तापून. आता ही हरभरा एवढंच होतं घरात, तेवढंच मी भिजाय घातल्यात. म्हणलं आप्पाला आणि मला संध्याकाळी भाजी होईल, मला जेवण करायचंय अजून. भोपळ्याच्या भाजी झाकते, खिचडी आहे थोडीशी शुभ्राची आणि भोपळ्याची भाजी. जेवण करायचंय पण अगोदर म्हणलं हे का किचन वाटा घेतला चकाचक पुसून, भांडी घेतली पाळावर घासून होते ती. म्हणजे दुपारनं जरी स्वयंपाक करायचं म्हणलं तर परत तीच प्रोसेस. कढई नाही भरत मी, तव्यातच करते शक्यतो. पण कणकीचं ताट वगैरे त्यांना आठ दिवस झाला, आज रविवार आहे, तर टिफिन डब्बा द्यायला सुरू केले. कारण की काय म्हणतात त्यांना जळजळ होते, कंपनीतलं खाल्लं ना जळजळ होते, त्याच्यामुळं मग ती म्हणलं घरनंच नेत जाईल. दोन दोन चपात्या आणि थोडीशी भाजी दिली की टेन्शन नाही. आणि सकाळीच बनवून ठेवलं असतं मी, पण काय होतं, जी रोज सकाळनं कामाला जातात ते दुपारी दोन वाजेपर्यंत जेवतात, त्याच्यामुळे सकाळनं दिलेलं दुपारी खात्यात. उन्हात जाऊ नको शुभ्रा. पण ही कसं आहे, आता आता दिलेला डबा आठ वाजता खायचा आहे, मग सकाळनंच केल्यावरती सकाळचं संध्याकाळी खराब वगैरे व्हायची भीती वाटते, म्हणून आपलं फ्रेश तेवढंच ताजं ताजं थोडं बनवायचं. इकडे ये. आणि हो का कशी बसले शेरड कोंबड्या मसाला करून आणायचा आहे. काय मसाल्याला तर मुहूर्तच नाही, दोन दिवसा आलं, रविवार आणि सोमवार दोनच दिवस राहिलं, मंगळवारी यात्रा आहे. तर मला पण जायचं आहे एम I D सीत. तुम्ही म्हणता एम I D सीत कशाला, कसा कशा लाल जरद मिरच्या टाकल्यात मस्तपैकी वाळायला. ऊन आज चांगलं पडलं होतं. इकडे ये की ग शुभ्रा. मी शुभ्राला दावाय गेलती पण शुभ्रा पलीकडे गेलती. शुभ्राची शाळा शनिवार सकाळची शाळा होती. सकाळ शाळेला काय ती जात नाही, ती उठतीच आठ साडेआठ नऊला, शाळा तिची भरती आठला. आंघोळ करायचं एवढ्या सकाळ सकाळ डब्बा वगैरे काय होत नाही आपलं काहीतरी थोडं. आत कशाला गेली, बाहेर हो. अगं कशी खटाठोप, इकडं हो, इकडं हो, तुला जावते की पडचीन त्यांच्या जाळीत कोंबड्याच्या. इकडं बघ, ती लाकूड बाहेर घे, तिथनं कोंबड्या निसटते ना शुभ्रा. इकडं हो, इकडं हो, कोंबड्या निसटतात आपले. तर ही लाकूड हे जे होतं इथं, हा हलवू नको आता असं. तर आत नेलं तिने, चल तिकडं चमेलीला घेऊन चल. आणि साबण कुठं खाली ठेवलाय ग? हा साबण तुला कुठं भेटला ग? हा या चमेलीला सगळा साबण लावून ठेवलाय. चल असं खटाठोप, एक ना एक थोडं थोडं. आणि तो का तिकडं गाई चरती या. सकाळी रोजचं रुटीन तीच तीच तीच. आता उद्या नाही, उद्या रविवारी, पण परत सोमवारी सकाळी लवकर उठून डबा करून द्यावा लागन. आणि रविवारी सुट्टीच घेतील, रविवारी मग मंगळवारी मग बुधवारी. इकडे ये शुभ्रा. तर म्हणलं काढा छान असा मस्तपैकी व्हिडिओ. रोजचं रुटीन, सकाळचं उठायचं, शेण झालवट करायची, शेळ्यांचं झाडायचं, त्यांना बाहेर काढायचं, गायांना गुळे ठेवायची, शेळ्यांना गहू ठेवायचं. आणि नंतर सगळं पारूसं झाडून आंघोळ करून चहा करून मस्त असा स्वयंपाक. आईला उपवास आहे, आईला बरं वाटत नाही त्याच्यामुळं त्यांचं आपलं असंच चाललंय. असंच म्हणजे ते आपण आप्पा आले का, आप्पा गेलेत पैसे आणायला, ती म्हणलं मी काढून देतो ए टी एममधनं म्हणून गेले ते इथं दवाखान्यात जायचं आईला आणि आप्पांना म्हणून. आणि आईंचं गेल्यात गुरांकडे गेल्यात हळूहळू ह्या इथं म्हणल्या, इथे राखून काल पण गेलते आज पण गेलते. आता दोन तीन दिवस झालं बरं वाटतंय, बरं वाटलं की जातात आपलं, नाही तर आप्पांना जावं लागतं ना, आप्पांना रानातलं काम असतं त्याच्यामुळे जाणं होत नाही. आणि मी आता थोड्या वेळाने जाईन चार वाजता शरडा घेऊन तिथं. शरडा म्हणजे एक रे ही पाठरून एक बोकड आहे, दोन्ही आपलं थोडं इथं चारून आणले तरी होत्यात. कोंबड्या सोडायच्या, कोंबड्या खात्यात. आता भांडी वगैरे सगळं घासून ठेवले, स्वयंपाक पण एक चपाती आहे, आपले भगरीची भाकर करायची म्हणली की त्यासोबतची एक भाकर करायची.
मग आमच्या तिघांचं भागून जातं. आणि हरभरं भिजायला घातले तरी छान अशी भाजी करायची मस्तपैकी. आणि मग नंतर ना झालं छान असं जेवण. शुभ्रा इकडे ये. आणि शुभ्रा आता दार लावाय शिकली आहे. किचनचं ह्याचं त्याचं सगळ्यांची दारं कुलप लावलेले असतील बघा, ह्याला नाही पण पलीकडल्या घराला कुलूप लावले म्हणजे दार लागत नाही. शुभ्रा इकडे ये, ऐकतच नाही, दरवाजा लावती. तर असू द्या, बाय बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि प्रत्येक प्रत्येकाचं सकाळचं रुटीन संध्याकाळचं रुटीन असंच असतं. सगळं स्वयंपाक करायचा, झाडून काढायचं, शुभ्रा शाळेत सोडायचं, माघारी यायचं, कपडे धुवायची, भांडी घासायची, तर साडेबारा साडेबारा वाजत्यात. नंतर न काल तर दोन वाजल्या होत्या सगळं आवरायला. इकडे ये. तीन तीन वाजेपर्यंत फ्री झालती अशी मी, साडेतीन वाजेपर्यंत. आता अर्धा तास राहिला, अर्धा तास की परत ह्याच संध्याकाळचं रुटीन चालू आहे मस्त असं छानपैकी. आणि आता तू म्हणतान तर मसाला पण आपण आज उद्या दोन दिवसात करणार आहे. ज्यांना कोणाला घ्यायचं आहे त्यांनी घेऊ शकतो. परत ना मग संपल्यावरती मला म्हणतात ताई हाय का हाय का. आम्ही काय विकायसाठी मसाला वगैरे करत नाही, पण एखाद्या ताई जर मागितलं तर मग त्यांना देतो. आणि छान असतो मसाला पण. आमची आमची भाजी बघूनच दुसऱ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं, इतकं छान अशी टेस्टी आणि तरी बस भाजी असती छान अशी गावरान काळा मसाला. तर बनवायचा आहे आता, यात्रेला पण बनवायचा आहे, घरी पण खायला बनवायचा आहे. जास्त मिरच्या आणल्यात, पाच किलो ही, ती एक सहा किलो, आणि बाकीचं सगळं सामान चांगला नऊ दहा किलो मसाला होईल. मग मसाला आणि आपले दिवाळीचे पदार्थ जे काय असतात, सांडगे पण भेटतील तुम्हाला. लसूण विकायचा आहे मला ह्यो, तुम्हाला सांग विकायचा आहे का, तर आता एक चार पाच किलो लसूण असला तरी जातो, नोव्हेंबर दोन चार महिने जातो. आता दिवाळी मी आता काय करते, अगोदर यात्रा झाली की रानं नीट झाली ना, तिकडलं रानच नीट झालं नाही, ती रान नीट झालं की मग मला लसूण लावायचं आहे. तुम्ही म्हणसाल लसूण तर मी घरी खायापुरता लसूण लावते, गेल्या वर्षी पण लावला होता, ह्या वर्षी पण लावणार आहे. घरचं ती घरचं ऐकत नाही खायला, असं असतं. आणि होतो पण गावरान कुणा कोणाला द्यायचा म्हणला तर ह्यातनं तरी मी एवढा लसूण असून घरी खाऊन दहा दहा ते वीस किलो लसूण विकला असेल ह्यातला, जी कुणी दी म्हणलं की द्यायचं. आणि आता तर ह्यो संपूर्णच टाकायचा आहे मला, म्हणजे नवीन दुसरा हे करायला काय थोडाफार लावून थोडा घरी खायला ठेवून राहिलेला पाच सहा किलो विकून टाकायचा. कुणाला लावायला लागत असला, खायला लागत असला तर घ्या, आपल्याकडे सगळे पदार्थ भेटतात. तुम्ही म्हणसान ही ती, तर मी असं विका म्हणजे जी गावरान मागते ना लोक, जी म्हणते एक म्हणतं लसूण द्या, एक म्हणतं मसाला द्या, एक म्हणतं सांडगं द्या, एक म्हणतं मग लोणचं द्या, जी काय तुम्हाला असेल ती सगळं मी देते. का जी माझ्याकडे आहे ना, ज्यावेळेस आहे त्यावेळेस मी तुम्हाला देते, ज्यावेळेस नसन त्यावेळेस मग नाही. आणि जर एका किलोच्या क्वांटिटीत बनवून, हा आता शंकरपाळ्या ह्याच्या काल चांगलं दोन तीन दिवस झालं नाशिक, मुंबई, पुणे दोन तीन ऑर्डर येऊन पडल्या येतं चांगल्या सात आठ ऑर्डरी म्हणलं तरी काय हरकत नाही. मला ती ऑर्डर लिहून ठेवायच्या. ते शेवचे लाडू अ काय शेवचे लाडू, गावरान तुपातले रव्याचे लाडू, शेंगदाणा गुळ तूप घालून लाडू, शेंगदाणा गुळ नुसतं लाडू आणि अजून बेसन भाजून बेसनचे लाडू, चिवडा, गोड शंकरपाळी, खारी शंकरपाळी, तिखटाची शेव, मिठाची शेव, चकली, जी काही आपले पदार्थ आहेत दिवाळीचे ते सगळे तुम्हाला बनवून मिळतील. पटापट ऑर्डर टाका. काय होते, दिवस खूप थोडे राहिले तर तुम्ही म्हणसाल तर ऑर्डर मला द्यायला पण एक दिवसच फायनल करणार आहे मी. आता हो का कॅलेंडर तुमच्या समोर आहे, तुम्हाला उलट दिसत असेल पण असू द्या. आता आज चार तारीख आहे. ह्या आठवड्यात सगळ्या ऑर्डर पटापट पडल्या ना तर तेरा तेरा पण नाही, तेरा आणि चौदा तारखेला मी बनवणार, पंधरा तारखेला कुरिअर करणार बुधवारी, आणि सोळा सतराला तुम्हाला मिळून जाईल. परत शनिवारी इथं अठरा तारीख आहे ना धनत्रयोदशी, तिथनं एक दोन तीन चार पाच दीपावली पाडव्यापर्यंत भाऊबीजपर्यंत इथपर्यंत कुरिअरला सुट्टी असते. परत कुरिअर करू शकत नाही पाच दिवस, नंतर न दिवाळी झाल्यावर. पण जर लक्ष्मीपूजनला, लक्ष्मीपूजन कुठं हो का इथं, हा इथं एकवीस तारखेला लक्ष्मीपूजन आहे. तर लक्ष्मीपूजनला सगळे फराळाचे पदार्थ मांडायचे असतात. बरेच लोक मांडतात, सगळेजण मांडतातच, म्हणजे दिवाळी यासाठीच केली जाते लक्ष्मीपूजनला सगळे पदार्थ मांडण्यासाठी. तर ज्यांना कोणाला पाहिजे प्लीज लवकरात लवकर ऑर्डर टाका. लांबचे असतील ना ती आता इथं यात्रा आहे आमची मंगळवार सात तारखेला, आठ तारीख गेली की नऊ दहा आणि अकरा ह्या तीन दिवसात, नऊ दहा अकरा ह्या तीन दिवसात मी फ्रेश प्रोडक्ट बनवून जी काय लांबच्या लांबच्या ऑर्डर आहेत आपल्याला महाराष्ट्राच्या बाहेरच्या पण ऑर्डर येतात, गुजरात, कर्नाटक, गोवा, अजून राजस्थान, तमिळनाडू, केरळ, अशा भरपूर ठिकाणच्या ऑर्डर येतात. असं काय नाही की महाराष्ट्रात येतात. ह्या ऑर्डर द्यायला खूप उशीर लागतो, म्हणून त्या त्या नऊ दहा अकरा ह्या दोन तीन दिवसातच बनवून द्यायच्या ते. तुम्ही पण ऑर्डर टाका. चला तर असू दे. आलं तर शुभ्राला इकडे बघाय. आणि पिस्टन आणलाय आम्ही, तुम्हाला प्रत्येक गोष्ट शेअर केल्यासारखी. तर तिथं गोटा कसा धुवून घेतलाय, गयांना गोचिडे होतात त्याच्यामुळे पिस्टनने धुतलं, औषध मारलं की टेन्शन नाही. पांढरा शुभ्र गोटा निघलाय नवीन. ही ही पाईप ह्याच्यात आहे आणि दुसरा पाईप इथं कुठे जोडायचा असतो, इकडे इकडे कुठं जोडायचं आहे मला काय माहित नाही, पण सकाळी हो का पांढरा शुभ्र गोटा धुतला मस्तपैकी. तर असू द्या, बाय बाय सगळ्यांना. गया आहेत त्यांना धुवायला लागतं. तर बाय बाय. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. एकटीचा छान असा. आई ना आपा थोड्या वेळाने दवाखान्यात जाताना त्यांचा पण काढू. आता हे व्हिडिओ सोडा एक जावा लागेल, येते सोडून छान असा. शुभ्रा घरी असल्यावर काहीच होत नाही, काहीच होत नाही म्हणजे शुभ्रामुळं करताच येत नाही. आली पळत, चल.